नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे आपल्या जे काही अंगणवाडी सेविकाताई आहेत, मदतनीस ताई आहेत, मिनी अंगणवाडी सेविकाताई आहे, यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR समजून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणानंतर शासनामार्फत एकरकमी लाभ देण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जे काही आपले अंगणवाडी कर्मचारी असणार आहेत त्यांची सेवानिवृत्ती असणार आहे, राजीनामा असणार आहे किंवा मृत्यू असणार आहे किंवा सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील जे काही दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एकरकमी लाभ देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा आलेला GR आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचाच हा आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा समजून घेऊयात. पाहूयात प्रस्तावना. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या मानधनी कर्मचाऱ्यांना निवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकल्यानंतर एल I C मार्फत एक रकमी लाभ देण्याबाबतची योजना लागू करण्यास संदर्भाधीन दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजी शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेनुसार शासनामार्फत सुरुवातीला एल I सीच्या योगदान देण्यात आले होते. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून योगदान जमा होणे आवश्यक होते. तथापि अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून योगदान देण्यास विरोध झाल्याने योगदान जमा होऊ शकले नाही. सबब शासनाकडून सुरुवातीला उपलब्ध करण्यात आलेल्या योगदानामधून एल I सीने एकरकमी लाभाची प्रकरणे निकाली काढल्यानंतर पुढील कालावधीतील म्हणजेच दिनांक एकतीस तीन दोन हजार बावीसपर्यंतची प्रकरणे निकाली काढण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक तीस तीन दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये एल I सीला रुपये शंभर कोटी फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. यावरून आपल्याला असे कळते की अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस पासूनच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या प्रकरणी शासन निर्णय दिनांक तीस चार दोन हजार चौदामधील सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत लाभ देण्यास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात बैठकीमध्ये निर्णय हा घेण्यात आला आहे. त्यास अनुसरून या संदर्भातील आदेश निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण जी काही आहे ती प्रस्तावना ही पाहिली आहे. नेमकी शासन निर्णय हा का आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतच्या धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू मृत्यू राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एकरकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्ताकडून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की की जे काही आपल्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असतील, मदतनीसताई असतील किंवा मिनी अंगणवाडी सेविकाताई असतील, यांचे जे काही दिनांक आहे एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंतचा जो काही कालावधी होता त्यामधील जे काही सेवानिवृत्ती असतील, मृत्यू असतील किंवा राजीनामा असेल किंवा सेवेतून काढून टाकणे इत्यादी या सर्व प्रकरणातील जे काही असणार आहेत यांना एकरकमी लाभ हा शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून जो काही तीस चार दोन हजार चौदा रोजीचा शासन निर्णय हा निर्गमित झाला होता त्याला अनुसरून पूर्णपणे आता या शासनामार्फत देण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. तर चला तर मित्रांनो, यापुढील अपडेट ही संपूर्ण आपण जाणून घेऊयात. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत घेण्यात येणाऱ्या धोरणात्मक निर्णयाचा शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयान्वये सुरू करण्यात आलेली एकरकमी लाभाची योजना बंद करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. संदर्भाधीन दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयात नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ मंजूर करण्याकरिता दिनांक एक चार दोन हजार बावीसपासूनच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणी परिगणना करून त्याचप्रमाणे संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लाभ अदा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तत्काळ करावी. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले अंगणवाडी कर्मचारी होते यांची ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत घेण्यात येणारा जे काही धोरणात्मक निर्णय जो काही होता, शासन निर्णय जो काही निर्गमित केलेला होता त्या दिनांकापासून संदर्भाधीन क्रमांक एक येथील जो काही दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीचा शासन निर्णयान्वये सुरू करण्यात आलेली जी काही एकरकमी लाभाची योजना ही बंद करण्यास शासन मान्यताही देण्यात येत आहे.
आणि त्यालाच अनुसरून संदर्भातील दिनांक तीस चार दोन हजार वीस रोजीचं जे काही शासन निर्णयातून नमूद केलेलं आहे, जे काही सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे एक रकमी लाभ मंजूर करण्याकरिता जे काही आहे दिनांक एक चार दोन हजार बावीस पासूनचा जो काही एक रकमी लाभासाठी जो काही शासन निर्णय आलेला आहे या प्रकरणाची जी काही परिगणना आहे ती करून त्याचप्रमाणे संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही तत्काळ करावी अशी या ठिकाणी या शासन निर्णयाद्वारे सांगितलेले आहे. आणि त्याच अनुषंगाने दिनांक एक चार दोन हजार बावीस पासूनच्या आतापर्यंतच्या प्रकरणांकरिता येणारा जो काही सुमारे खर्च आहे पन्नास कोटी एवढा खर्च सदर योजनेच्या संबंधित लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागविण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही एक चार दोन हजार बावीसपासून ते आतापर्यंत जे काही प्रकरण आहे त्याकरिता जो काही येणारा खर्च आहे पन्नास कोटी तो येणाऱ्या तरतुदीमधून भागविण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पुढील कालावधीत म्हणजेच ग्रॅज्युएटीचा निर्णय त्याचप्रमाणे पुढील कालावधीत म्हणजेच ग्रॅज्युएटीचा निर्णय होईपर्यंतच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणाकरिता येणारा खर्च संबंधित लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. तसेच त्याचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य दोन सव्वीस चौदा एकतीस बारा अडुसष्ट तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा शासन निर्णय हा डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही विषयाचा संकेतांक आहे तो टाकून डायरेक्टली हा GR डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही व्हिडिओ GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.